नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
गणेशोत्सवानिमित्त पुण्यातील अखिल पीएमसी कॉलनी मित्रमंडळ पांडवनगरतर्फे मनपा सेवक वसाहत पीएमसी कॉलनीच्या प्रश्नाबाबत व्यंगचित्रातून समस्या यावर पुणे महानगरपालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी व्यंगचित्राचा देखावा तयार करण्यात आला आहे. या देखाव्याची संकल्पना अखिल पीएमसी कॉलनी मित्रमंडळ ट्रस्टचे अध्यक्ष कैलास पवार यांची असून बऱ्याच दिवसांपासून पीएमसी कॉलनीतील इमारती जुन्या झाल्या आहेत. त्या घरांमधून पाण्याचे सारखे लिकेज होत असून कोणत्याही क्षणी स्लॅब कोसळण्याचा धोका निर्माण झाला आहे. येथील पीएमसी कॉलनीतील मनपा कर्मचारी जीव मुठीत धरून राहत आहेत, त्यामुळे कोणत्याही क्षणी दुर्घटना होऊ शकते अशी प्रतिक्रिया तेथील रहिवासी नागरिक सांगत आहेत. इमारतीला 60 वर्षांपेक्षा जास्त दिवस झाले आहेत, त्यामुळे ती मोडकळीस आली आहे. या इमारतीतील चाळीत 168 घरे असून 1000 कुटुंब या ठिकाणी राहत आहेत. साधारणतः 8 ते 10 जण एका घरात राहत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने यावर त्वरित दखल घेऊन या पीएमसी कॉलनीतील सेवकांना चांगली घरे देण्याचा निर्णय घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी कैलास पवार, अखिल पीएमसी कॉलनी मित्रमंडळाचा अध्यक्ष आहे. यंदाच्या वर्षी आम्ही आमच्या कॉलनीतल्या मनपा सेवकांची जी आत्ता राहण्याची गैरसोय होत आहे याच्यासाठी व्यंगचित्राच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर येत आहोत. आमची व्यथा तुमच्यासमोर मांडत आहोत. या राज्यकर्त्यांना जाग यावी अशी आम्ही गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतोय.
काय समस्या आहे तुमच्या या व्यंगचित्रातून मांडल्या?
आमच्या या वसाहतीला 60 वर्ष पूर्ण झालेली आहेत. गेल्या 30 वर्षापासून इथं दयनीय अवस्था झालेली आहे सगळ्या कॉलनीची. पूर्ण घरं गळकी आहेत. आम्ही ज्या पद्धतीने न्याय मागतोय आमच्या सर्व लोकांसाठी, आम्हाला कुठलाही राज्यकर्ता किंवा प्रशासन किंवा हे आयुक्त साहेब आम्हाला न्याय देत नाही आहेत. वारंवार तक्रार, अर्ज, प्रत्येक गोष्ट करून झाली. त्यामुळं आता आम्ही गणपती बाप्पा चरणी साकडं घालतोय आणि ह्या व्यंगचित्राच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर येतोय.
काय नेमका प्रशासनाकडे कारवाई केली म्हणजे काही त्यांनी?
ज्या धर्तीवर 1995-96ला रमानाथ झा साहेब आयुक्त होते पुणे मनपाचे, त्यांनी जसं आमचं खेळण्याचं ग्राउंड होतं त्या ग्राउंड इतर बाहेरच्या लोकांना सोसायटी स्थापन करून त्यांना देण्यात आलं, विकत देण्यात आलं. त्याच पद्धतीनं आमची त्याच धर्तीवर आमची मागणी आहे.
आणि ह्याचं कोणी केलं होतं रेखाटन किंवा जे आपण तुम्ही हे केलं, कसेच कल्पना आली नेमकी?
या आमच्या मंडळाची आत्ताची जी देखाव्याची कल्पना आहे ही याच माध्यमातून आहे.
कल्पना कशी आली?
याच्यासाठी आम्हाला आर्टिस्ट धनंजय गरड साहेबांनी खूप मदत केली. आमच्या मंडळाचा विचार झाला की आपण कसं प्रकट व्हायचं याच्यात, आणि ही आयडिया आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून आली. जेव्हा मुख्यमंत्री सांगत होते आम्हाला की सिंदूर आणि हे देशात जे काही घडामोडी झाल्यात या गणपतीच्या माध्यमातून मांडासमोर, तर ती आयडिया आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून आली. त्यांचाही धन्यवाद करतो मी की आज आमची व्यथा ह्या गणपतीच्या माध्यमातून तुम्ही लक्षात घ्याल आणि आम्हाला न्याय मिळेल.
पुढचं काय तुमची स्टँड असणार आहे याच्यानंतर?
आमची मागणी हेच आहे की आज आता हे पावसाळ्याचेच दिवस आहेत, आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही महापालिकेसमोर आंदोलन करू, आमदाराच्या घरासमोर आंदोलन करू. ऊन वारा पाऊस जो काही असेल, पाऊस असेल तर अति उत्तमच आहे. त्या पावसात भाकरी थापून त्या ओल्या भाकरी कसं किचनमध्ये आज आम्ही खातोय त्या त्यांना आम्ही तो घास भरू की आज आमच्या किचनमध्ये कसं जेवण जातं आहे आमच्या लोकांना, आमची बाई कसा स्वयंपाक करते ते कळू द्यात त्या प्रशासनाला.
नमस्कार, मी व्यंगचित्रकार धनराज गरड. खरं तर पुण्यामध्ये जागतिक लेवलचा गणपती उत्सव होतो, यामध्ये आम्हा कलाकारांना देखील सहभागी केलं जातं. विशेष म्हणजे धन्यवाद देतो PMC मित्रमंडळाचा. खरं तर त्यांनी त्यांच्या व्यथा बाप्पाचरणी तर मांडल्यातच, पण ह्या राज्यकर्त्यांसमोर या ठिकाणी असणाऱ्या जे सेवक आहेत, पदाधिकारी आहेत किंवा पालिकेचे अधिकारी आहेत, त्यांच्यासमोर व्यंगचित्रांच्या माध्यमातून त्यांच्या समस्या मांडण्याची संकल्पना आपले कैलास पवार सर घेऊन आले आणि मला अत्यंत आनंद होत आहे की या माध्यमातून ही जर समस्या सुटली तर खरंच खूप चांगलं होईल. म्हणतात ना की एका व्यंगचित्राची ताकद 100 अग्रलेखा एवढी असते, तर या माध्यमातून ज्या पद्धतीनं व्यंगचित्र व्यक्त होतं ते थेट लोकांना जाऊन लागतं. तर मी असं बाप्पाचरणी प्रार्थना करेन की राज्यकर्त्यांना बाप्पा खरंच सद्बुद्धी दे आणि या गोरगरीब कष्टकरी मजूर या कामगार बांधवांचं भलं कर आणि यांची जी राहण्याची व्यवस्था आहे ते खरंच चांगल्या पद्धतीनं शासनाने करावा अशी मी व्यक्त करतो.
नेमकं तुम्ही समस्या आणि परिचय द्या.
मी PMC कॉलनीमध्ये पांडवनगरमध्ये राहतो. माझं नाव विशाल साळुंके. आमचा हा सगळा सेवक वर्गाचा वसाहत आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहे. इथं रोज सकाळी उठून पुणे शहर स्वच्छ करण्यासाठी रोज कष्ट करणारा काम वर्ग इथनं निघतो आणि ज्यावेळेस तो स्वतः घरी येतो त्याच्याच घरामध्ये त्याला अशी भीती वाटते की कधी काही दुर्घटना घडेल, कारण की इथं पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नसते, स्लॅब पडत असतो, या काही बऱ्याचशा गोष्टी घडत असतात नेहमी. झाडं झुडपं तर भयंकर मोठी आलेली आहे, ज्या जमिनीवर उगायला पाहिजे ती भिंतींला आहे.
इतकं विचित्र घटना आहे. आणि मंडळाच्या मार्फत आम्ही असा विचार केला की यंदा आपल्या ह्या गोष्टी लोकांना कसं सांगायचं आणि महापालिकेला कसं दाखवायचं. आणि बऱ्याचशा वेळा त्यांना आम्ही तक्रारी केल्या आहे, समक्ष जाऊन भेटलो आयुक्त साहेबांना, तरी ते आमच्याकडे दुर्लक्ष करतात. त्यासाठीच कैलाश म्हणा, आम्ही सर्व मंडळाने ठरवलं की बाबा यंदा व्यंगचित्र काढून आपण त्यांना काहीतरी संदेश देता येईल की आता तरी त्यांचे डोळे उघडतील. त्यासाठी आम्ही हे करण्याचं काम ठरवलं की बाबा या वर्षी आपण काहीतरी वेगळं करूया.
साईड संपूर्ण गळते. बाथरूमचे वरची हे मुलीचं पण गळतंय. संडास बाथरूम पाईपलाईन तुटलेली आहे. बाथरूमची पाईपलाईन तुटलेली आहे आमची. हा, एवढ्या वर्षाचं काय काय फायदा आहे काम हे करून शनी?
गेले 40-45 वर्ष आम्ही राहतोय, पण ते एवढं लिकेज आहे ते पाडून आम्हाला बांधून दुसरं मिळावं अशी अपेक्षा आहे. खूपच दरवेळेला पेंटिंग करता येत नाही, काय नाही. स्वयंपाक करताना दोन वेळा स्लिंग पडलेलं पण आहे. ते काय लहान मुलं असतात.
सगळं जेवणावर पडतं हे. बघा, तिकडनं तर सगळंच पडलंय, हे मांडणीच्या मागचं पण सगळं पडलंय.
तर आपण आत्ता इथे किती वर्षापासून राहतात?
आता 50 वर्ष झाली ना.
बर, मग आत्ता जे तुम्ही इथं 50 वर्ष राहत आहात तर तुम्हाला काय काय आत्ता प्रॉब्लेम जाणवतात?
ते 1962चं बांधकाम आहे.
हां.
काय त्यामुळे अहो काय समोर भिंत पडली ती यांनी अँगल लावले.
हां.
आमची एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला नवीन बांधून द्यावे.
बर, आणि आत्ता जे तुम्ही ज्या घरात राहताय तिथे काही प्रॉब्लेम आहेत का?
हा, घर गळतंय ना आमचं.
बरं, अजून काय?
बाथरूम
अजून काय आहे?
घर गळते, अजून ढपल्या पडतात.
बर.
यावेळी अखिल पीएमसी कॉलनी मित्रमंडळ ट्रस्ट पांडवनगर पुणे चे अध्यक्ष कैलास पवार, कार्याध्यक्ष विशाल साळुंके, उपाध्यक्ष सचिन अवघडे, व्यवस्थापक राज साळवी, महेश काळे, ऋतिक थोरात, सुमित थोरात, साजन मोहिते, योगेश कदम, श्रीकांत साठे आदी मंडळातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.